तर कसं आहेत मित्रांनो, तर एकवीरा आईला वंदन करून माझा आज मी ब्लॉग सुरू करतो. तर आज आम्ही चाललो आहे मिनी पंढरपूरला, कर्जतला. तर आज आषाढी एकादशी, तर विठ्ठलाच्या दर्शनाला चाललो आहे आम्ही. तर आम्ही तुम्हाला पुढे दाखवतो. आता झाला, तर आम्ही चाललो आता. आम्ही आता आलेलो आहे तशी ती पंढरपूर. हे बघा, ते आळंदी हे कमानी. तर आता पुढे जातो आम्ही. तर आज लय गर्दी आहे. तशी काय पंढरपूरला आज आता तसे आमच्या कर्जत इथं तसेच पंढरपूरसारखे स्थान आहे. तर हे बघा, प्रति आळंदी इथे बघा कसे आहे. तर असला तरी विठ्ठलांच्या भक्तांची गर्दी ही अशीच असते बघा. पाऊस असो काय असो, पण भक्ती, भाविकांची भक्ती अशीच असते.
नंतर
तर मित्रांनो, पाऊस आज लय जोरात पडतोय. तर आम्ही इथं देवळात थांबलेलो आहे. विठ्ठलाच्या समोरचं देऊळ म्हणजे वक्रतुंड मंदिर असे बोलवलं जाते. त्या देवळात थांबलेलो आहे. हे बघा, तुम्हाला दर्शन घडवतो त्यांचं. तर पाऊस थांबला, आता आम्ही चाललोय मित्रांनो पुढे. बघा, विठ्ठलाचे सुंदर असं रूप, अन्नाची व्यवस्था आहे या ठिकाणी. गर्दी चालू आहे. लय अशी गर्दी आहे, अतिशय गर्दी अशी. आता पाऊस पडल्यामुळे एवढी गर्दी आहे, पाऊस खूप गर्दी होती. काहीच नाही. आता पाऊस पडल्यामुळे थोडी गर्दी कमी झालेली आहे.
गाभा पडतोय आमच्या पाय आता. मी पण दर्शन करून घेतो.
मग गेलो वडापाव खायला वांजले वडापावच्या इथं. वडापाव खायला आलोय आम्ही आता इथं वांजले वडापावला. सोडतोय आता.
आमच्या गावातलं देऊळ बघा, भारी सजवलाय.
तर कसा वाटला आपला ब्लॉग? तर आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.